जिल्हा परिषद प्रशाला लाडसावंगी येथे स्वयंशासन दिन उत्साहात साजरा. आज दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्रशाला लाडसावंगी येथे स्वयंशासन दिन आयोजित करण्यात आला होता. सदर स्वयंशासन दिनानिमित्त प्रशालेतील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. या स्वयंशासन दिनानिमित्त शाळेचे मुख्याध्यापक म्हणून कुमारी दिव्या उबाळे, उपमुख्याध्यापक कुमारी मोनिका दाभाडे व अल्फिया शहा, तर पर्यवेक्षिका कुमारी मिसबा शेख, श्रद्धा मखरे, शीतल पवार, क्रीडा शिक्षक कुमारी गायत्री नाईक, श्रावणी पडू, तर कार्यालयीन क्लार्क म्हणून कुमार चैतन्य घोडके यांनी कामकाज पाहिले. सर्वप्रथम स्वयंशासन दिनाची सुरुवात सुंदर असा परिपाठ घेऊन झाली. त्यानंतर सर्व विषयांच्या वेळापत्रकाप्रमाणे सर्व स्वयंशिक्षक यांनी तासिका निहाय कामकाज पाहिले. प्रत्येक तासाचे अगदी अचूकपणे निरीक्षण, पर्यवेक्षण मुख्याध्यापक म्हणून कुमारी दिव्या उबाळे या करत होत्या. अतिशय सुंदर प्रकारे दिवसभर शालेय कामकाज सुरू होते. संध्याकाळी स्वयंशासन दिन सांस्कृतिक अहवाल सादरीकरण करताना शिक्षक म्हणून अनुभव सांगितले. शिक्षक होणे हे किती अवघड असते, त्यासाठी कितीतरी गोष्टींचा सामना करावा लागतो. शिस्त काय आणि कशी लावावी ही जणू कसोटीच अर्थात तारेवरची कसरतच असते, हे आज आम्हाला समजले. मग दररोज आमचे सर्व शिक्षक बांधव या सर्व गोष्टींना सामोरे कसे जातात, किती त्रास होत असेल त्यांना, याचा अनुभव आम्हाला मिळाला, असे मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी सांगितले. अशा प्रकारे दिवसभर स्वयंशासन दिन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सदर स्वयंशासन दिनानिमित्त शाळेचे मुख्याध्यापक श्री जी पी नजण यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच स्वयंशासन दिनानिमित्त प्रशालेचे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना भगिनींनी परिश्रम घेत शालेय कामकाज अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन केले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, News loknayak.